बघा, एका क्रिकेटपटूने 15 कसोटीत सरासरी काही धावा केल्या. जर त्याने 16व्या सामन्यात 96 धावा केल्या तर त्याची 16 सामन्यातील धावांची सरासरी पूर्वीपेक्षा 3ने वाढते. तर त्या क्रिकेटपटूची 15 सामन्यांची सरासरी किती? लक्ष द्या. प्रश्न सोडवायचा कसा सर? मित्रांनो लक्ष द्या. क्रिकेटपटूच्या प्रत्येक प्रत्येक सामन्यातील धावा यक्स समजा आणि धावांची सरासरी यासाठी सुद्धा चलपद यक्स वापरा. गणिताची मांडणी कशी? क्रिकेटपटूने 15 कसोटीत सरासरी काही धावा म्हणजे काही सरासरीनं काही धावा केल्या. जर त्याने 16व्या सामन्यात म्हणजे जेव्हा त्यानं 16व्या सामन्यात 96 धावा केल्या तेव्हा त्याची 16 सामन्यातील धावांची सरासरी पूर्वीपेक्षा 3ने वाढली. हे कधी घडलं? जेव्हा त्यानं 16व्या सामन्यात 96 धावा केल्या. मनाशी प्रश्न असा करा की त्याच्या 15 सामन्यातील धावा किती? त्याचं उत्तर 15x. कसं काय सर? त्याच्या प्रत्येक सामन्यातील धावा यक्स आहेत म्हणून 15 सामन्यातील धावा 15x. आता इथं अधिक चिन्ह त्यानं केलेल्या 16व्या सामन्यातील धावा किती हो? 96. अंशामध्ये ही धावांची संख्या एकूण सामन्याच्या किंवा एकूण सामन्यातील धावांची संख्या अंशामध्ये छेदामध्ये एकूण सामने. त्यानं एकूण सामने खेळले 16.
बराबर सरासरीमध्ये काय बदल झाला लक्ष द्या. 16व्या सामन्यात जेव्हा त्यानं 96 धावा केल्या तेव्हा त्याची 16 सामन्यातील धावांची सरासरी पूर्वीपेक्षा 3ने वाढते. धावांची सरासरी त्यासाठी गृहीत धरलेलं चलपद यक्स 3ने सरासरी वाढत आहे, म्हणून सरासरीचं समीकरण यक्स अधिक 3. हे असं का लिहिलं? सरासरीचं सूत्र आहे एकूण संख्यांची बेरीज भागीला एकूण संख्या बराबर सरासरी. मग या सूत्राचा बदल प्रस्तुत गणिताला सोडवण्यासाठी करायचा कसा? एकूण सामन्यातील धावा अंशामध्ये भागीला एकूण सामने बराबर धावांची सरासरी. हे आम्ही आता समीकरणबद्ध केलं. याला इकडे घ्या, 15 यक्स अधिक 96 भागीला 16 बराबर यक्स अधिक 3. 15 यक्स अधिक 96 हे पद असेच राहू द्या. यक्स अधिक 3 कडे जाताना 16 गुणिला स्वरूपात का मांडावे लागतात? ह्या बारीक गोष्टी लक्षात ठेवा. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत भागीला असेल तर ती गुणिला स्वरूपात मांडावी लागते. ह्या गोष्टी एकदा पाठ केलं की संपला विषय. आता 15 एक्स लेकरांनो लक्ष द्या, अधिक 96 बराबर 16 आतील पदाला गुणिला, हा गुणाकार करा, 16 गुणिला एक्स 16 एक्स आणि 16 3 48. लेकरांनो लक्ष द्या, आता या 96 कडे येताना 48 वजा स्वरूपात आणि 16 एक्स कडे जाताना 15 एक्स वजा स्वरूपात का मांडावे लागतात? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ह्या गोष्टी पाठ करा. मग आता ही वजाबाकी 48 लेकरांनो बराबर ही वजाबाकी यक्स उत्तर मिळालं तर त्या क्रिकेटपटूची 15 सामन्यांची सरासरी किती? म्हणजे 48 का नाही? 16व्या सामन्यात जेव्हा त्यानं, लक्ष द्या, presentation is more important when we learn for achieve the goal of victory in our educational life. ही आपली सरासरी का नाही? लक्ष द्या, जेव्हा त्यानं 16व्या सामन्यात 96 धावा केल्या तेव्हा त्याची 16 सामन्यातील धावांची सरासरी पूर्वीपेक्षा 3 वाढली.
ही सरासरी 3 वाढून आली. जेव्हा 16व्या सामन्यात या क्रिकेटपटून 96 धावा केल्या तेव्हा सरासरी 3 वाढली, म्हणून इथं मिळालेलं जे उत्तर आहे सरासरीचं 48, या 48 मधून 3 वजा का करायचे हो? आपल्याला 15 सामन्यांची सरासरी विचारली, म्हणून 48 वजा 3. मायबापांनो लक्ष द्या, 45 ही 15 सामन्याची सरासरी. लेकरांनो लक्ष द्या, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो लेकरांनो, गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही तुम्हाला देतो. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.